jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कोपरगाव बस आगारात इलेक्ट्रिक बस चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी राज्य शासनाने मंजुरी देऊन या बस चार्जिंग स्टेशनच्या दोन कोटी चौसष्ट लक्ष पस्तीस हजार निधींच्या निविदा प्रसिद्ध झाल्या असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. केंद्र व राज्य सरकारने सार्वजनिक वाहतुकीसाठी इलेक्ट्रिक बसेस चालविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे भविष्यात रस्त्यावर धावणाऱ्या अनेक बसेस या इलेक्ट्रिक बसेस असणार आहेत. इलेक्ट्रिक बस सुरू झाल्यानंतर इंधनावरील खर्चात बचत होण्यासोबतच सातत्याने वाढ झाली असलेले प्रदूषण कमी होण्यास देखील मोठी मदत होणार आहे. त्यामुळे एकीकडे आर्थिक बचत व दुसरीकडे पर्यावरण संरक्षण या दोन्ही गोष्टी साध्य होणार असल्यामुळे भविष्यात इलेक्ट्रिक बसेसची संख्या वाढत जाणार आहे. ahmednagar जिल्ह्यातील वाढलेल्या गुंडगिरीवर रामबाण उपाय म्हणून तडीपारीचे हत्यार गुन्हेगारांवर उपसण्यासाठी पोलिसांची तयारी सुरू आहे. लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी आगामी काळात जिल्हाभरातील सुमारे पावणे दोनशे गुंड तडीपार करण्याच्या प्रस्तावावर लवकरच निर्णय होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं असून सोबतच गुन्हेगारी ठेचून काढण्यासाठी एम पी डी एचा प्रभावी वापर करण्याच्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. नगर तालुक्यातील चार शिवारातून बांधकाम साहित्य चोरीला गेल्याची घटना रविवारी घडली. याबाबत बुधवारी नगर तालुका पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशोक बाबाजी आठरे यांनी फिर्याद दिली असून बांधकाम साईटवरून चव्वेचाळीस हजार रुपये किमतीच्या लोखंडी प्लेटा चोरीला गेल्या आहेत. गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल खरमाळे करत आहेत. शेवगावातील तिरुपती कॉटन इंडस्ट्रीच्या मॅनेजरला तलवारीचा धाक दाखवून लुटणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. आरोपीकडून चोरीला गेलेली दहा लाखांची रोकड हस्तगत करण्यात आली आहे. दुचाकीवरून जात असताना आरोपींनी अडवून रोकड चोरून नेली होती. चेतन प्रमोद तुजारे, समाधान विठ्ठल तुजारे अशी अटक केलेल्या आरोपींची नावं असून तिसरा आरोपी अर्जुन तुजारे हा फरार आहे. दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत चालली असून जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने जिल्हा परिषद शाळांची सध्याची वेळ बदलावी अशी मागणी विद्यार्थ्यांच्या पालकांमधून होत आहे. तालुक्यात जिल्हा परिषदेच्या चारशे अठरा शाळा असून अठ्ठावन्न हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. सध्या जिल्हा परिषद शाळांची सकाळी साडेदहा ते पाच अशी वेळ आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढल्याने ही वेळ बदलून ती सकाळची करावी अशी मागणी विद्यार्थी व पालकांमधून होत आहे. सध्या अनेक गावांना पिण्याच्या पाण्याची टंचाई भेडसावू लागली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वाहन सोडण्यासाठी लाचेची मागणी केल्याप्रकरणी राहता पोलीस ठाण्याचा पोलीस हवालदार लाचेच्या जाळ्यात अडकला आहे. दोन हजार रुपयांची लाच घेताना नगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी हवालदाराला रंगेहात पकडलं. राहता पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुधाकर प्रल्हाद काळोखे असे हवालदाराचं नाव आहे. श्रीगोंदा शहरातील पेडगाव रस्त्याला खानावळीच्या नावाखाली सुरू असलेला देहविक्री व्यवसाय उघड करीत येथील महिलांना दिसलेला दुर्गावतार पोलिसांची झोप उडविणारा होता. आता हातातील बांगड्या मागे सारून हातात काठी घेणाऱ्या महिलांच्या पाठीशी श्रीगोंदेकरही एकवटल्याने सकारात्मक चित्र तयार झाले आहे. श्रीगोंदे शहरातून पेडगावकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात मोकळ्या जागांवर बाहेरील लोकांचा कब्जा झाला आहे. तेथीलच एक मच्छी खानावळी देहविक्री व्यवसाय सुरू असल्याचा सुगावा त्या भागातील सामाजिक कार्यकर्त्यांना लागला. माहिती देऊन परिसरातील लोक एकत्र आले. त्यात महिलांनी होत्या. पोलिसांना फोन करून निरोप दिला तर जुजबी कारवाई होऊन हा धंदा पुन्हा सुरू होणार हे लक्षात आल्याने महिलांनी पुरुषांना मागे सारून हातात काठी घेत बांगड्या मागे सारल्या. परिसरातील लोकांनी ती खानावळ गाठली आणि तेथे सुरू असणारा तो धंदा उघड केला आहे. तेथे अरेरावी करणाऱ्या काही लोकांना महिलांनी हातातील काठ्या दाखविल्यावर सगळे शांत झाले. पोलिसांना पाचारणे केले आणि संबंधितांवर गुन्हा दाखल केला आहे. गावातील सार्वजनिक स्वच्छता राखण्यासाठी ग्रामपंचायत पातळीवर मोबाईल टॉयलेटची संकल्पना राबविण्याचा निर्णय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी घेतला आहे. सार्वजनिक उत्सव, धार्मिक सोहळे, आठवडे बाजार आदी ठिकाणी सार्वजनिक जागांवर अस्वच्छता रोखण्यासाठी मोबाईल टॉयलेट उपलब्ध ठरणार असून यात महिलांची कुचंबनाही थांबणार आहे. विशेष म्हणजे नागरिकांना मोबाईल टॉयलेट उपलब्ध करून देणारी नगर जिल्हा परिषद राज्यात पहिली ठरल्याचा दावा प्रशासनाकडून केला जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या कॅव्हिट मार्केट योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील अंत्योदय योजनेतील रेशन कार्ड धारक कुटुंबियांना स्वस्त धान्य दुकानामार्फत गोरगरीब महिला लाभार्थ्यांना वाटण्यात आलेल्या साड्या अत्यंत दर्जाहीन असल्याचे लाभार्थी महिलांचे म्हणणे आहे. स्वस्त धान्य दुकानात गोरगरीब जनतेला अत्यंत निकृष्ट दर्जाचे गहू, तांदूळ वर्षानुवर्षे दिले जात आहे. त्याचप्रमाणे राज्यामध्ये कोट्यावधीचा निधी खर्च करून वाटप करण्यात आलेल्या साड्यांचा दर्जा निर्धारित खरेदीमध्ये दर्शवलेली अवाजवी किंमत यामधून मोठा भ्रष्टाचार झाल्याचं जाणवते. वर्षातूनच एकदा एक मोफत साडी ती हो अत्यंत सुमार दर्जाची देऊन शासनाने गोरगरीब लाभार्थी महिलांची केलेले धोर थट्टा केली आहे असे लाभार्थ्यांमधून बोलले जात आहे. अकोले तालुक्यातील कुंभेफळ जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक राजेंद्र सदगीर व अण्णासाहेब रामभाऊ आभाळे यांच्या गैरवर्तनाबाबत जिल्हा परिषद सेवेतून निलंबित करण्यात आल्याचा आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी काढला आहे. दरम्यान गट शिक्षणाधिकारी व पंचायत समितीविषयी पत्रकार परिषदेतील सहभागामुळे त्यांच्यावर ही कारवाई झाल्याचं समजत आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.